श्रोते हो, नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत आर्थिक देवाणघेवाण तंत्रसुलभ आणि वेगवान व्हावी यासाठी देशात होत असलेल्या बदलांबद्दल. श्रोते हो, एकाने दुसऱ्याला पैसे द्यायचं सध्याचं प्रचलित माध्यम म्हणजे ऑनलाईन पेमेंट. मात्र आजही मोठ्या रकमेचे किंवा पद्धतशीर व्यवहार धनादेशाद्वारे होतात. जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला धनादेश लिहून देते तेव्हा ज्याला पैसे द्यायचे त्याच्या नावाने धनादेश देणं अपेक्षित असतं. त्यासाठी तेवढी रक्कम धनादेश देणाऱ्याच्या खात्यात असावीच लागते. हे सगळं असलं तरी हे पैसे ताबडतोब मिळतातच असं नाही. त्यासाठी ही क्लिअरिंगची प्रक्रिया म्हणजेच तो धनादेश जारी करणाऱ्या बँकेकडून याला मान्यता मिळणं गरजेचं असतं. श्रोते हो, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या धनादेश वटणावळीचा कालावधी कमी करण्याबाबतची नवी नियमावली नुकतीच जाहीर झाली. बँकांसाठीच्या या नियमावलीत धनादेश वटवण्याविषयीची वर्तमान पद्धत, नवीन सुधारणा, अटी, शर्ती आणि आव्हानं यांचा समावेश आहेच. वेळेच्या बचतीबरोबरच संपूर्ण बँकिंग व्यवस्थेत सुलभ व्यवहार या नव्या बदलांमुळे होणार आहेत आणि याचा लाभ थेट बँक ग्राहकांना होणार आहे. शिवाय धनादेश वटवण्यासाठीचा वेळ आता काही तासांवर आणणारी यंत्रणा बँकांमध्ये लागू केली जात आहे. धनादेश वटवण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं लागू केलेली नवीन 3 तासांची मर्यादा दुसऱ्या टप्प्यात लागू होणार आहे. याबद्दल सनदी लेखापाल अतुल दोंदे सांगतात.
बँक म्हटलं की आपल्याला सर्वसाधारणपणे खातेदारांपासून ते व्यावसायिकांपर्यंत सर्वांना एक भीती वाटत असते, ती म्हणजे क्लिअरिंगमध्ये असलेल्या चेकची. भीती म्हणण्यापेक्षा आपण त्याला अनिश्चितता म्हणूया, कारण चेक पास झाला का हेच मुळी कळायला आपल्याला 2 दिवस लागायचे. बँकेत जमा झालेले चेक साधारण 3 ते 4 दिवसात नंतरच आपल्या खात्यात सध्या जमा होतात. 5 वर्षापूर्वी हा कालावधी त्याहीपेक्षा जास्त असायचा. आपल्या व्यवहारांची सर्वतोपरी धुरा वाहणाऱ्या रिझर्व्ह बँकेच्या क्लिअरिंग हाऊसला देखील ही दिरंगाई खटकत होती. मला आठवतं, एका भाषणामध्ये रिझर्व्ह बँकेचे एक अधिकारी बोलले होते की जेवढ्या लवकर चेकचे पैसे जमा होतील तेवढं बँकेबद्दलची लोकांना खातरजमा जास्त होत राहील. गेल्या 3 दशकांपासून आपण क्लिअरिंग आणि पद्धतीमध्ये सतत सुधारणा बघत आहोत आणि MICR check ही त्यातली पहिली पायरी असावी.
Computer technology, data transmission, information technology वगैरे ह्या सर्व गोष्टींचा आपण क्लिअरिंग प्रोसेसमध्ये भरपूर चांगल्या प्रकारे उपयोग करून घेतला आहे. आता तर CTS प्रणालीमध्ये आपण भरणा केलेले चेक जे आपण बँकेत काउंटरला टाकतो ते स्कॅन करून प्रोसेसमध्ये अपलोड होतात. त्यामुळे ते आपण जमा केलेले चेक हे कोणत्याही प्रकारे बँकेतून बाहेरच पडत नाहीत. क्लिअरिंगच्या ह्या ॲक्युरसीबद्दल खात्री झाली. त्यानंतर त्यातील कालावधी कमी करण्याचा प्रयत्न नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड, म्हणजे पूर्वी आता हे सर्व सुपरविजन करतात, क्लिअरिंग प्रोसेस वगैरे हे साधारणपणे बघतात, ती कंपनी आहे नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन, ती ह्या सगळा कालावधी कमी करायचा प्रयत्न करत आहे. या CTC पद्धतीमुळे चेक पास होत असतात, त्यामध्ये सुधारणा करून करून हा दर एक तासाला चेक क्लिअर करण्याचा नवीन पद्धत आता अंमलात येत आहे 4 ऑक्टोबरपासून. त्यानुसार चेकने भरलेले पैसे त्या दिवसातच आपल्याला मिळावे असं इप्सित साध्य करण्याचा नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन म्हणा किंवा RBIचा असा एक उद्दिष्ट आहे. सकाळी एका विशिष्ट वेळेनंतर दर तासाला बँक कर्मचारी बँकेत जमा झालेले चेक अपलोड करतील आणि समोरील बँक एका तासात त्याचे उत्तर देईल. म्हणजे तो चेक पास होतो का परत जातो हे प्रेझेंटिंग बँक म्हणजे समोरची बँक कळवेल, अशी साधारण ही व्यवस्था आहे. सकाळी 10 ते दुपारी 4 पर्यंत जमा केलेले चेक्स प्रोसेसिंग त्याच दिवशी होईल अशी माहिती रिझर्व्ह बँकेने दिली आहे. आता हे चेकचे पैसे भरल्या दिवशीच मिळण्याचे उद्दिष्ट साध्य होणार आहे असं मला वाटतंय. दर तासाला चेक अपलोड करण्यासाठी बँकांना काहीतरी नवीन व्यवस्था करेल हे अपेक्षितच आहे. व्यावहारिकदृष्ट्या अशी धारणा होती की चेकने भरलेले पैसे उशिरा मिळतात किंवा प्रत्यक्षात मिळणार किंवा नाही हे समजायला 2-4 दिवस लागल्यामुळे लोक चेकचे व्यवहार टाळत होते. परंतु NEFT व RTGS यासारख्या व्यवस्थेमुळे थोड्याफार प्रमाणात पैसे तटकन मिळू लागले. परंतु हे NEFT, RTGS, IMPS या सुविधा टेक्नॉलॉजी माहीत नसलेल्यांना फारशा उपयुक्त होत नाहीत. त्याची जागा UPI यांनी घेतली. काही अंशी ती अडचण दूर झाली आहे, परंतु हे UPIची व्यवस्था ही बिझनेस ट्रान्झॅक्शन्स करताना सोयीस्कर नसते. सगळेच व्यवहार हे UPIने करता येत नाही. मोठ्या सोसायट्या, ट्रस्ट, शाळा इथे चेकवर एकापेक्षा अधिक लोक म्हणजे 2 किंवा 3 लोकांच्या सह्या लागतात. कदाचित तेथे UPI उपयुक्त नसते आणि NEFTचे फॉर्म भरताना सुद्धा त्या दोघांच्या सह्या लागतात. अशा ठिकाणी सुद्धा NEFT आपल्याला थोडंसं कमी पडतं. दुसरी गोष्ट म्हणजे बँकेत पैसे कुठून जमा झाले हे UPI मधून आलेल्या पैशातून कळत नाही. त्या नॅरेशनमध्ये पूर्ण नसतं. आपल्याला बऱ्याच वेळा ते अनुभव येतो, पैसे जमा झाले, कोणी जमा केली, आपल्याला टेलिफोन नंबर त्याच्यावरती दिसतो, काहीतरी आपण कयास करतो. आता हे चेक देखील त्याच दिवशी मिळणार असतील तर फारच छान आहे. म्हणजे चेक आणि रोखीच्या व्यवहारात फारसा फरक राहणार नाही असं मला वाटतंय. आता आपण दुसरी बाजू बघू, म्हणजे चेक देताना आपण काय लक्षात ठेवायचं. आता तो लगेचच वटणार आहे आणि त्याचे स्टॉप पेमेंट इन्स्ट्रक्शन सुद्धा देणं कदाचित आपल्याला शक्य होणार नाही, कारण मला चेक मिळाला की मी लगेच तो बँकेत भरणार आणि तो प्रेझेंट कधी होईल ते मला किंवा चेक देणाऱ्याला कोणालाच माहिती नसणार. म्हणून तो देतानाच तो पास होईल याची पूर्ण खात्री चेक देणारे लोक घेतील. म्हणजे खात्यात पैसे जमा ठेवतील आणि जेव्हा खरोखरच पैसे द्यायचे आहेत त्याच वेळा तो चेक देतील. म्हणजे चेक घेण्यामागील खात्री, कॉन्फिडन्स लेवल ही खूप वाढणार आहे. ह्यामुळे मला वाटतं की बँकेत भारतीय बाजारपेठेत खूप परिपक्वता येईल. तर ह्या व्यवस्थेची तिसरी एक बाजू आहे.
ती म्हणजे सुरुवातीला येणाऱ्या अडचणी. काही ठिकाणी सुरुवातीला ह्या अडचणी येणारच असतात आणि जे एखादी व्यवस्था जेव्हा आपण सुरू करतो तेव्हाच त्या लक्षात येतात आणि त्यावर उपाय निघतातच. त्यामुळे ही प्रणाली सध्या तरी तेवढी सुकर नाही. बऱ्याच लोकांना त्याच्या अडचणी येत आहेत. बँका पण त्याच्याबद्दल थोडासा त्रास सहन करतायत. पण मला वाटतं की ज्यांनी CTS पूर्वीची व्यवस्था बघितली आहे त्यांना मुळातच स्पीड आणि ॲक्युरसी सवय आहे किंवा त्यांना माहिती आहे की चेकचे पैसे लगेच मिळतात. NEFTची सवय आहे, UPIची सवय आहे किंवा CTSच्या चेकमध्ये खूपच त्यांना 2 दिवसामध्ये पैसे मिळत होते. अशा लोकांनी कधी हा उशीर सहन केला नव्हता. त्यामुळे क्लिअरिंग उशिरा मिळते हे जर तेव्हा आत्ता त्यांना अनुभव आलं तर त्यांना वैताग येणारच आहे. त्यांना कल्पना नसेल की काही वर्षापूर्वी ठाणा, MUMBAI, बोरिवली अशा ठिकाणी आपण वाशी पनवेलचे चेक भरले, भाईंदरचे चेक भरले तर ते आउट ऑफ स्टेशन धरले जात आणि त्याचे पैसे जमा होण्यासाठी 3 ते 4 आठवडे लागत. मग आता सध्या त्यांना जो उशीर होतोय ह्या कंटिन्युअस क्लिअरिंगमध्ये तो थोडासा त्रास होतोय, हा त्यांना थोडासा त्रासदायक होणारच. परंतु एक लक्षात हवं आहे की हे टीथिंग ट्रबल आहेत आणि ह्याच्यावर मात तर होणारच आहे. कारण आता ह्या प्रोसेसमध्ये फक्त क्लिअरिंग करण्याची जी टाईम इंटरव्हल आहे पूर्वी बॅचेसमध्ये होता, आता दर तासाला, म्हणजे टाईम इंटरव्हल कमी झालेला आहे, फ्रिक्वेन्सी वाढलेली आहे. आपण UPIद्वारे रोज लक्षावधी व्यवहार करत असतो, तेवढेच व्यवहार NEFT RTGSद्वारे होतात आणि ते अगदी सुरळीत होत आहेत. त्याबरोबर कोट्यावधीचे व्यवहार चेकने चालू आहेत. मग हे सर्व नीट चालत असताना कंटिन्युअस क्लिअरिंग हे अपयशी कसं होईल? एक थोडं सहन केलं तर मला वाटतं त्याच्यावर बँकांना सुद्धा काहीतरी त्यांचे लॉजिस्टिक बदल करायला लागतील, ते त्याच्यावर करतील आणि हे सगळं सुरळीत होईल.
श्रोते हो, भारतात सध्या CTS म्हणजे चेक ट्रंकेशन सिस्टीम वापरली जाते. यामध्ये धनादेशाची प्रत आणि आवश्यक डेटा संकलित करून तो डिजिटल स्वरूपात अन्य बँकेकडे पाठवला जातो. त्यामुळे धनादेशाची प्रत्यक्षात हाताळणी होत नाही. अशा पारंपरिक पद्धतीत धनादेश वटवण्यासाठी कामकाजाचे 1 ते 2 दिवस लागतात. दुसऱ्या शहरातले किंवा दूरच्या शाखेतले धनादेश वटवण्यासाठी आणखी वेळही लागू शकतो. इतर परिसरानुसार कमाल 7 किंवा 10 किंवा 14 दिवस ही मर्यादा रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार आखून दिलेली आहे. श्रोते हो, गेली अनेक वर्ष धनादेश क्लिअरिंगची ही पद्धत पूर्वीप्रमाणेच होती. मात्र दिवसेंदिवस पैशाचे व्यवहार वाढत असताना सुलभ आर्थिक व्यवहारांची ग्राहकाची आवश्यकता लक्षात घेता या पद्धतीत बदल करणं गरजेचं होतं. व्यापार आणि व्यवहारांमध्ये रोख प्रवाह कमी करण्याचा प्रयत्न धनादेशाच्या माध्यमातून होत असला तरी पारंपरिक बॅच पद्धती म्हणजे धनादेश संकलन आणि त्याचं वितरण हे विशिष्ट वेळेत होण्यामुळे विलंब होणं, निधी परत मिळण्यासाठी ग्राहकाला अधिक वाट पाहावी लागणं, क्लिअरिंगबाबतचे अधिकचे धोके इत्यादी आव्हानं होतीच. मात्र आता नवीन यंत्रणेमुळे क्लिअरन्स वेळ कमी होऊन आर्थिक व्यवहार जलद गतीनं होतील. तसंच ग्राहकांना पैसे लवकर मिळतील आणि बँकांवरचा ताणही कमी होईल. याबाबत बँकिंग तज्ज्ञ उदय पेंडसे म्हणतात.
रिझर्व्ह बँकेने निरंतर क्लिअरिंग म्हणजेच कंटिन्युअस क्लिअरिंगची प्रक्रिया सुरू करायचे निर्देश गेल्या वर्षी जुलै ऑगस्टमध्येच दिले होते. परंतु सर्व बँकांचे राष्ट्रीयकृत, सहकारी आणि खाजगी बँकांमध्ये सॉफ्टवेअर बदलणे, त्याचप्रमाणे स्कॅनर त्यासाठी लागणारे विकत घेणे यासाठी लागणारी प्रक्रिया लक्षात घेऊन वेळोवेळी ही मर्यादा पुढे ढकलण्यात आली. अखेर 4 ऑक्टोबरपासून प्रायोगिक तत्वावर निरंतर क्लिअरिंग सुरू करण्यात येईल असे निर्देश देण्यात आले आणि ही संपूर्ण प्रणाली जानेवारी 26 पासून अंमलात आणण्यात येईल असेही ठरवण्यात आले. कंटिन्युअस क्लिअरिंग म्हणजे एका तासाच्या आत 11 वाजतापासून क्लिअरिंग सुरू होणार असून ही सायकल 4 वाजेपर्यंत चालणार आहे आणि भरलेला चेक पास होतोय की नाही हे संबंधित बँकेने 3 तासाच्या आत कळविणे गरजेचे आहे. असं असताना हे आवश्यक ते सॉफ्टवेअर घेणे अनेक बँकांमध्ये, अगदी खाजगी बँकांमध्ये सुद्धा जमलेले नाही. यामध्ये अपेक्षित असे आहे की 11 वाजता जर चेक भरला तर तो 3 तासांनी म्हणजे 2 वाजता संबंधित खातेदाराला क्रेडिट केला पाहिजे अथवा तो रिटर्न असेल तर रिटर्न केला पाहिजे. 4 ऑक्टोबरपूर्वी जी स्थिती होती त्याप्रमाणे आज सकाळी 12 वाजेपर्यंत भरलेला चेक तिसऱ्या दिवशी सकाळी किंवा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी बँकेत क्लिअर होत होता. ही CTS clearing याला म्हटलं जात होतं. ही CTS क्लिअरिंगची पद्धत गेली अनेक वर्ष सुरू आहे, परंतु रिझर्व्ह बँकेनेच आणि त्याच्या संलग्न असलेल्या National Payment Corporation of India म्हणजे NPCIने अनेक पर्याय आज पेमेंटसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. आज UPI प्रचंड लोकप्रिय झालं आहे. आपण आपला देश म्हणूनही म्हणतो की UPIने भीम जी पद्धत अवलंबली आहे ती आज अनेक देशांमध्ये अंमलात आणली जात आहे. असं असताना या निरंतर क्लिअरिंगचा उद्देश कळलेला नाही. खरं म्हणजे ज्याला चेक देऊन 2 दिवस थांबावे लागतं ते टाळण्यासाठी त्यांनी ह्या निरंतर क्लिअरिंगचा उद्देश आणला असेल, परंतु आजही बँकांमध्ये जाऊन NEFT किंवा RTGS म्हणजे ज्याच्याकडे मोबाईल बँकिंग उपलब्ध नाही त्यांनी बँकेत जाऊन NEFT किंवा RTGSही करून NEFTद्वारे अर्ध्या तासाच्या आत आणि RTGS म्हणजे ताबडतोब त्या संबंधित बँकेच्या खात्यात रक्कम जमा होऊ शकते. असं असताना निरंतर क्लिअरिंगचा अट्टहास रिझर्व्ह बँकेने, NPCIने का घातला हे कळायला मार्ग नाही. आज UPIची ट्रान्झॅक्शन्स एवढी वाढली आहेत, जवळजवळ 84% वापर आज UPIद्वारे होतो आहे. त्याचप्रमाणे अन्य पर्यायही भरपूर उपलब्ध आहेत. असं असताना निरंतर क्लिअरिंगची खरंच गरज होती का याचा विचार RBIने करणे आवश्यक आहे. आज क्लिअरिंगची धनादेश देण्याची पद्धत ही गेल्या 5 वर्षात 17% फक्त राहिली आहे आणि व्हेअरॅज UPIद्वारे रक्कम अदा करण्याची पद्धत जवळजवळ 84%पर्यंत वाढलेली आहे. आणि हे मार्ग उपलब्ध असताना, ECS सारखी प्रणाली उपलब्ध असताना, RTGS आणि NEFT उपलब्ध असताना निरंतर क्लिअरिंग खरंच गरजेचं आहे का याबाबत रिझर्व्ह बँकेने, NPCIने निश्चितच विचार करावा असे सुचवायचे वाटते.
श्रोते हो, याशिवाय ग्राहकांसाठी आर्थिक देवाणघेवाण करणं आणखी सोपं करण्यासाठी National Payments Corporation of India अर्थात NPCIने काही नवी आणि अत्याधुनिक डिजिटल पेमेंट यंत्रणा उपलब्ध करून दिली आहे. ऑन डिव्हाइस बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन ही सुविधा वापरकर्त्यांच्या बोटांच्या ठशांच्या आधारे किंवा चेहऱ्याची पडताळणी करून UPI व्यवहाराला मंजुरी देते. त्यामुळे OTP किंवा पिन टाकण्याची गरज भासणार नाही आणि व्यवहार आणखी सुरक्षित आणि वेगवान होतील. याशिवाय संयुक्त बँक खातेधारकांना UPIद्वारे व्यवहार करण्याची सुविधाही आता उपलब्ध होणार आहे. यामुळे कुटुंबीय किंवा व्यावसायिक भागीदारांना एकाच खात्यातून सोयीस्कर व्यवहार करता येतील. UPI व्यवहारांदरम्यान काही अडचण आली तर आता UPI help सुविधेमुळे त्वरित तक्रार नोंदवता येईल. या प्रणालीत ऑटो ट्रॅकिंग आणि जलद तक्रार निवारण यावर भर दिला गेला आहे. तसंच कार, घड्याळ, वॉशिंग मशीन इत्यादी उपकरणं थेट UPIशी जोडली जाणार आहेत. NPCIने UPI ATMची सुविधाही अधिक बँकांमध्ये विस्तारित करण्याची घोषणा केली आहे. यामध्ये वापरकर्ते डेबिट कार्डाशिवायही केवळ QR code scan करून पैसे काढू शकतात. UPI reserve पे या सुविधेमुळे क्रेडिट कार्डावरच्या खर्चासाठी ग्राहकांना मर्यादा ठरवून देता येईल, ज्यामुळे विविध वस्तूंवर होणारा खर्च आटोक्यात राहायला मदत होईल. बँकिंग कनेक्ट या उपक्रमाद्वारे इंटरनेट आणि मोबाईल बँकिंग व्यवहारांमध्ये विविध बँका एकमेकांशी जोडण्याचं आणि त्याद्वारे असे व्यवहार अधिक सुलभ करायचं उद्दिष्ट आहे. UPIच्या पुढच्या टप्प्यात भारत आता जगातली सर्वात प्रगत फिनटेक इकोसिस्टीम होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. विकसित भारताच्या उद्दिष्टातली ही एक महत्त्वाची साखळी ठरत आहे. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन उमा रायकर.